अ, माझी थोडी तब्येत पण बरी नाही आहे, सर्दी झाले, सर्दीमुळे काही बोलता पण येत नाही आणि करता पण येत नाही, तरी पण मी थोडं बोलेन. अम, एक तर अ, गर्भवती महिलांनी साप बघायचं नाही असं अ, म्हणतात, जाय बघायचं पण नाही आणि सापानं पण बघायचं नाही आणि महिलेनं पण नाही बघायचं, म्हणजे गर्भवती राहते ते ते महिला नाही बघायचं असं. माझ्या पण मनात माझ्या लग्नाच्या आधी हे सगळं माहिती होतं की अ, होय महिलांनी साप अ, गर्भवती असताना बघायचं नाही. अ, तर असं का म्हणतात, कोणी सांगू शकेल का? ठीक आहे, मीच सांगते. अ, म्हणजे सापाचे डोळे जातात असं म्हणतात आणि जन्मना जन्मणारं ते मूल असते ना ते सापासारखं जीभ काढतंय असं म्हटलं जातं, असंच म्हणतात ना? हां. <laughs> तर मी माझी दोन मुलं तर आता इथं आलेतच. मी जेव्हा मी आता साप पकडते ना आणि माझ्या घरात म्हणजे मी लग्न झाले तेव्हापासून तर हे मिस्टर माझे साप पकडतातच. मग मी निहासाला जेव्हा प्रेग्नंट होते तेव्हाही साप बघितले, तेव्हा काही मी पकडले नव्हते, कारण का मी तेव्हा फक्त ट्रेनिंग घेत होते. आणि जेव्हा मी भगतच्या वेळेला प्रेग्नेंट होते तेव्हा पंचवीसपेक्षा जास्त मी साप पकडलेत. म्हणजे ते मी डोळे माझे म्हणजे सापाला बघून मी पकडले ना, म्हणजे सापांचं साप काय आंधळे झाले नाहीत आणि भगतसिंग पण माझा बघू शकता तो सापासारखा जीभ वगैरे काय काढत नाही, साप मात्र पकडतोय. भगत जीभ काढतोस नाही ना?
उभं राहा, उभं राहा, उभं राहा. जीभ काढून दाखव जरा.
<laughs> नाही काढता येत?
जीभ काढून दाखव म्हणजे दाखवी ना. कसं काय करणार आहे विचार. हे घरातलं उदाहरण आहे, चांगली गोष्ट.
हा, पण तसं काही होत नाही. आम्ही बरेच वेळा काय करतो, जेव्हा कॉलला जातो, साप पकडायला जात असतो, तिथं प्रेग्नेंट महिला चुकून असतात. असं नाही की आम्ही प्रत्येक घरी साप पकडायला जातो आणि तिथं प्रेग्नेंट महिला एकदा असतेच असं काही नाही आहे. पण जिथं जातो ना तेव्हा ते काय होतंय की प्रेग्नेंट महिला आहे आणि तिलाच तो साप दिसला म्हणून ती रडत बसते, तिची सासू रडत बसते, सगळेच घरच पूर्ण रडत बसतंय की आता काय होणार माझ्या नातीचं किंवा नातवाचं, आणि ते साप पण सापाला पण त्रास झालाय. म्हणजे तेव्हा सापाची काळजी करतात की इथं माझ्या सुनेला किंवा मुलाला नातवाला म्हणजे काही होऊ नये आणि म्हणून त्या सापाला पण काही होऊ नये असं त्यांची इच्छा असते. मग हे आपलं त्या भावनेतून सापाकडं बघत असतो आणि तसं काही होत नाही. हे एक मीच पुरावा आहे की माझी दोन मुलं आहेत, म्हणजे सापालाही काही होत नाही आणि ते जन्मणारं मूलसुद्धा सापासारखं जीभ वगैरे काही काढत नाही. म्हणजे हा एक गैरसमज हा लोकांमध्ये पसरलेला आहे, तसं काही होत नाही. त्यासाठी मला वाटते की लोकांनी ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती करून घ्यावी. जसं की आता मी ह्या मुलींना सांगत असते, मुलांनाही ऐक, तुम्हाला सर्वांना समजाले ना, मग परतच्या वेळेला तुम्हाला कोणतरी तसं म्हटलं की म्हणजे जन्मणारं मुलं सापासारखं जीभ काढताय, सापाचे डोळे जाते, तेव्हा तुम्ही त्यांना सांगणार नाही तसं काही होत नाही म्हणून? नक्की?
म्हणजे एवढे मुलं आमची प्रगती करतील असं मला वाटतंय. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असणार, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ खालील थंब बटन नक्की दाबा. तुम्ही अजून आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर व्हिडिओ खालील लाल रंगाचं सबस्क्राईब बटन दाबा आणि हो, बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.